नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या मौजे चौधरवाडी करंजेपूल मैदानामध्ये सेमी क्रमांक निघालेले आहेत. आपला सर्वांचा लाडका बैलगाडा क्षेत्रातील देव बकासूरचा सेमी क्रमांक किती, तसेच वेगाचा शेवट सर्जाचा सेमी क्रमांक किती हे आपण सांगणार आहोत. या मैदानामध्ये टोटल सत्तर गट पार पाडले. त्यामध्ये दोन गटामध्ये सामना निकाल आला म्हणून बहात्तर गाड्या झाल्या होत्या. म्हणून टोटल सेमी आठ आहेत आणि नऊ नऊ गटाने आहेत. टोटल सेमी आठ आहेत, नऊ नऊ गटाने. तर बकासूरचा आणि सर्जाचा सेमी क्रमांक किती? तर मा- भावांनो, वेगाचा शेवट सर्जा आपल्याला गट क्रमांक चार मध्ये पळाला होता, पलताना दिसला, गाडी सेमीसाठी पात्र झाली होती सर्जा आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या. तर सेमी क्रमांक दोन मध्ये तास नऊ वर सेमी क्रमांक दोन मध्ये तास नऊ वर सर्जा आणि चिक्याची गाडी कडेने लागलेली आहे. आणि आपला सर्वांचा लाडका बकासूरचा सेमी क्रमांक किती? बकासूर आणि साईची गाडी गट क्रमांक एक मध्ये पळाली होती, गाडी सेमीसाठी पात्र झाली होती. तर सेमी क्रमांक चार मध्ये तास तीन वर सेमी क्रमांक चार मध्ये तास तीन वर बकासूर आणि साईची गाडी आपल्याला पलताना दिसणार आहे. त्यामुळे खूपच भारी वाटतंय. आजचं पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन, सर्वांना पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाचा शुभेच्छा. आपण वाट पाहूया सेमी क्रमांक दोनची सर्जाला अ, पळताना बघण्याची आणि सेमी क्रमांक चारची बकासूरला पळताना बघण्याची. धन्यवाद भावांनो.